गाईड्स, आता आमच्या इथं रक्षाबंधन चालू आहे, दाखवतो तुम्हाला.
हॅलो गाईज.
चिव इकडं बघ, चिव गोल फिरून दाखव.
ये.
बघू तुझी तुझी राखी बघू. दिदे राखी तोडली आणि आता
नाही तोडली, राहू दे दे.
दाखव दाखव ना.
हे बघा.
आयला माझी मम्मा आला. आय.
हे बघा, तिथं पण आता मा- माझी बहीण राखी बांधते.
इकडं हाय हाय कर म्हणू, हाय कर.
हाय.
तू आवडलं का?
कुणाला?
तू पण फिर म्हणू, गोल फिर. इकडे ये, इकडे ये ना. हा?
केस बघ तुझी बघ वरती काढ.
ए, ए, बाळा, एक वही बी काहीतरी दिलं तर ते ते कवर खालचा कवर.
लांबच थांबा तुम्ही तिथं. ती एका जागेवर थांबा, ती फिरन.
तिकडे थांबा त्या बिबाईपाशी.
बास की स्माईल ठेवली आहे. बोटासारखी नको बांधू.
अरे जरा दात बीत दाखव.
दिदे ड्रेस दे.
एक ड्रेस द्या मम्मी त्यांच्या हातात.
ड्रेस दे पटकेनी.
नको.
दे. हे नको टाकू.
नको आता.
आज दुबईची पर्स कुठे आपली?
हा ती.
घ्या अजून.
रक्त साचलं.
साचळू दे.
त्याला आवडच लागते सगळं.
सगळं आवड लागते त्याला.
काय एवढं काही लगेच हे
ग बाई, बंट्याच्या लाडाची आहे ग खरंच.
पाय पड की मॅ चळ पडली, चल लवकर लग्न होते, लवकर निघ.
तू पड पाय.
कसले?
मोठा छोटा भाऊ कधी वाकत नाही. आता मी व्हिडिओ अरे व्हिडिओ बसणंच आहे. असलं घेऊ नको काय.
गाणं टाकणार.
ऋतिक दादा धर ना.
हा, एक मिनिट थांब, थांब.
पाणी, एवढं थंड पाणी कोण पित?
दे मेरा पापा और मैं तुझी पण टाक.
दे की धर, मी धरते, धर, जा तू बस.
हे बघ किती
बंद नको करू, माझाच वेळ.
हा फोटो बघ इकडं.
व्हिडिओ त्याचा फोटो.
हा मला तू मला शिकवतो का? इकडे बघ ताई, त्याचा असा.
शिकवत का?
हम्म, ओके.
अरे कोण नव्हतं खाणार.
बालिष्ट चॉकलेट बरं खाल्लं.
ए, माझं गिफ्ट काय देतोय?
अरे ते काढ की बबल्या. आयुष्यमान हो.
मला दोन रुपयाची चॉकलेट दिली तिला, खुश केली. मी काय करणार होता अंकल माहिती का? किती वयाची? बावीस. बावीस रुपये हिला दीदी, दहा दहा रुपये तिला, हिला चार, तिला तीन, तीन रुपये मध्ये.
पहिले तर दहा घेऊन गेले.
अरे तो
दिवा दिवा.
अरे देवा पुढं काढतो, तुम्ही काढलाय चिंदाडगट माग.
हा घे, चालू आहे.
अक्षरात आपल्याला लग्न लवकर होत नाही.
दादू, सगळ्यांना आणलंस का तू गिफ्ट दिवा?
गिफ्ट, ए गिफ्ट बघ, ए गिफ्ट बघ, ए दिवा.
अरे इथं बस.
हे गरीब आहेत सगळे. बंद करतो बरोबर. हॅलो.
काय करतो? भाजलं मला.
कशाला उगाच शायनिंग खायची?
हे कोणाचं मूर्ती?
उठव, कशाला उभी राहा?
आजच्या दिवस जाळतात का त्याला?
तिथं ठेव, इथं, इथं, इथं.
एक धागा लागलाय.
तरी नाही जाळायचं.
काय गरजच नाही ना.
आज नाही का रात्री असं काय करायचं?
कोण म्हणलं?
हॅपी
आई, याला अजून एक टाकू.
तुझ्या पण
ऍक्शन कर, ऍक्शन कर. नको लावलंय ते.
हा ना मग.
तूच खायची ती कॅडबरी.
पैसे नाही माझ्याकडे.
बाकी कुणाला दिली तर?
ए, दोन हात लाव की.
बीबी ऐक दे, बीबी ऐक दे.
इकडं द्यायचं.
अरे थांब ना, थांब.
एक हात लावते.
मी अशी थांबून मला असं.
अगं तसं नाही काढायचा फोटो, मी सांगतो बरं.
माझ्या डोळ्यातच दिवा गेला.
टाईट कर, टाईट कर.
अरे मला सर्दी झाली, करू नको मला.
जर नाही हात शेवटचा.
Lazy people.
अरे थांब ना.
मित्र सखा तू माझा लाडाचा सोबती, हवी हवी
आता बबलू बबलू दादाचं औक्षण करत आहे दीदी.
संगती.
दोन हात लाव.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे. हा ताडे राखी घे.
ननुला.
सोन्याला.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना, बबलू भैया मेरे राखी के बंधन को निभाना, बार बार मेरे को मारना नहीं बाबा, चिल्लाना नहीं बाबा.
मदत केलीत मला ते गिफ्ट बनवायला. चला आज जाऊ आपल्या.
काय नाही, मी मदत केली.
हे बघ.
मी झोपले होते. अरे मी
ते पडायचं असतं मला.
पृथ्वी भैया थोड़ा कलर मुझे देना, पृथ्वी भैया कलर, पृथ्वी भैया कलर मुझे देना थोड़ा सा.
काळ झालंय ते.
हमको देखो हम है यारा अपनी मर्जी तेरा.
ए ए, आता तुझ्याच इथं जायचंय बाळा, मग तुला घे.
पकड पकड.
हा हा हा. वाव.
हे बघ आलंय, मला माहिती आहे सगळं.
मग काळ्या काय शिवे?
पाय पडू दे.
ए,
अरे बोललो असतं.
बोल ना भाई.
अरे आई धिंगाणा.
हाय.
बाई पृथ्वी दादा.
का उठला पण? म- मनू मनूचे पण घ्या मग चिवकडं जाऊ.
तांदूळच नाही, मग त्याचं लग्न नाही उशीर आहे ना म्हणून.
नंतर आता मला का म्हणतोय पण तू मला कधी म्हणलं मी नाही येणार.
झाल्या का चिवची झाल्या का?
संध्याकाळी जाऊ.
चिवची नाही, चिवची तिकडे हे मनीचे करीत.
तायडे घे.
ताड्या कर तिथं चल.
तायडे म्हणू शकत.
चिवची त्यांच्या तिकडे आहे का?
हा तिकडे बोलावलं, हे मनीचे करीत. हे बघ.
गिफ्ट खोललं कोणतं त्याचं?
काय नाही, काय दिलं होतं डायरेक्ट म्हणली बंट्या म्हणला पुढे गेलो माग नसतं यायचं तर नको घेऊ पहिलं पुढं.
हा ओके.
अरे मोटू मोटू को राखी बांध.
फुटलाय त्याला बघ. सगळे संकट बसले.
सखा तू माझा लाडाचा सोबती, हवी हवी वाटे तुझी नेहमीची संगती. दिस तुझ्या विना ना सरला माझा कधी, तुझी जागा.
ए, ब्लॉक काढ.
ए ताई.
अरे तुझी तिकडे आहे बाळा.
तूच पाठीशी सदा माझी ढाल र, सुखाची तू सावली बहिणाबाई, तुझी मी बहिणाबाई.
सुखाची ग तू सावली बहिणाबाई.
दुबईचं घड्याळ घातले. सोपं. हो, दुबईचं आहे.
इकडचाच टाइम.
बदल की.
सुटली.
मला एकदम ऍक्शन करा.
कोणाला?
मला ऍक्शन करा फक्त, डायरेक्ट नाकावाले निघाला हा, फक्त.
बाय.
माझी तू बहिणाबाई.
ते हिरवं टी शर्ट.
सेम होतं तिथे.
त्याला मी म्हणतो सगळं बघ.
ऋतिक ऋतिक शतिक असं ठेवायचं नाव तुमचं.
अरे ते काढ ना.
शिव मदत कर.
पॅन्ट का अशी घातली पण पण असं वाटलं नाही, असं नाव असं वाटतं.
अरे ते राखी खोल आणि तिथं ती कडी काढ.
फोटो अर्ध त्याचं.
काय काढ कडी राखी.
कडी काढ रे असं.
जुन्या शाळेतली तसली पॅन्ट होती.
शाळेतलीच पॅन्ट आहे ती माझ्या. शाळेतलीच पॅन्ट आहे ती.
मराठी शाळेत अशी हिरवी पॅन्ट होती. अरे हो.
शाळेतलीच पॅन्ट आहे ती.
हा
सेम कॉलेजचीच आहे ती.
झालं झालं धर रे.
पृथ्वीचीच आहे.
ते मनीला बांधू दे, मनीचे.
राहू दे, काय नाही.
मनीला बांधू दे.
ते येस मध्ये घुसव. पृथ्वी लाव रे.
काय बायांच्यावर तर आहे ते.
काय चॉकलेट द्यायची होती कोणा, आपल्याकडे लय चॉकलेट आहे.
द्या की.
माई.
काय खाती तू? काय खाती?
चला आता तिकडे फोटो काढायला. चला ए चला चला फोटो काढायला चल ए.
पण बसते.
गेला का माझ्यासारखाच कॉपी फोटो? जायची का सुट्टी घेऊन? चल सुट्टी घेऊन जाऊ. रिझल्ट
ये चल बांधते. बाई मी पाण्याला जाते, रडू नको बाळा. पाणी. Background music.
नाही पाण्या नाही पडत बाबा.
मग तेच तर ना, बांधकाला म्हणलो.
बहिणींनी पडायचं, ताईडी पडली, चकोली पण पडली, दीदी पण पडली.
अरे ते बरमुडा दाखवा की. हा.
कानाखाली दे ग.
नको गं पडू.
पड.
पाया पड.
हॅलो गाईज, आता आम्ही चाललोय वडगावला. इकडं आमचे आत्तो आलेत, इकडं पण. ए हात कर. आता भेटू डायरेक्ट वडगावला. हा.
मी दाखवू ना असं म्हण ना, आता आमच्या आत्ता बघा ना किती
देवा.
हे मी गिफ्ट दिलं. आमच्या आत्तो बघा किती गोरी झाली. बाल. ए बाय करा, चला.
हा पोचलो, उतरल्या बंद.
मित्रांनो, आता आम्ही डायरेक्ट आलोय गोठ्यात धार काढायचे. आता मस्त एक गाय पिळतो. बोल, इथं वाघ किती आहे सांग, किती वाघ आहे इथं सांग?
तीन तीन आहे.
बिबट्या चार. तिथं होता का नाही? अजून बाकीचे कुठं होते? तिकडं पलीकडं ना उसात.
तीन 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 बाबा जिधर.
हे बघा, तिथं वाघ होता. ऐकत नाही तो.
ते तिथंच येऊन थांबलं डायरेक्ट.
काठी बिटी होती ना?
नाही नाही, मी इथं जनावरांमध्ये काय येतोय तेव्हा ते गोट्यात. मी इथं गायपाशी होतो.
त्यांना अंधारात पण दिसत असेल सगळं.
डोळे चमकत होते असे.
हम्म. धर काढ. चालू आहे की वरती हे टाइम दिसत नाही का चाललंय?
हा हा दिसला.
बघा किती बसायची सोय करतोय माझ्या.
तुला बसता नाही ना येणार पॅन्टीवर.
हा ना.
वट पुढं.
पानो.
कडक पान होत नाही, पाना चोरती ती.
हम्म.
लाईट येते लाईट.
लाईटच नाही ना. लय हलकी मस्त, लय जड असते.
हलकीच होती.
किती दूध देते?
देती बादली थोडी भरायला राहते, सकाळचं लय देती.
काढायच्या वेळेस सांगा.
चालू आहे.
हा का?
बादली भरून काढली तुझं. हां.
हात गेले का आता माझे? किती दिवस नाही काढले.
अंगठ्याने काढतो का मुठीने?
अंगठा मोठी येतच नाही, येत पण सवय नाही.
मी आता दोन्ही काढतो, अंगठ्याने मुठीने.
मशीनचं कोण काढतं? बाबा माणूस येतो का?
हा.
चांगली काढतात का?
मग ती बाई एकच दूधच वाढवले त्यांनी.
हा ना.
ती आली की एका म्हशीला दोन चार मिनिटातच काढते, दोन चार मिनिटात.
होय.
पंधरा वीस मिनिटात तर मोकळे. इथं सरदारचा गोठा आहे, त्यांना घेऊन यायचं आणि लगेच सोडवायचं पंधरा वीस मिनिटात.
हां हां. पैसे किती येतात?
त्यांना द्यायचं हजार दोन हजार.
दोन टाइम देते का काय?
हा, गाय दोन टाइम.
पेपर आहे महापरवा.
अरे हात दुखते नाही तर लिहिता नाही येणार.
झालं की आता.
लई निघा ना अजून.
फुल नाही भरलं.
एवढं मला पण नाही देत गाय दूध संध्याकाळचं.
हा ना.
त्यांनी पटापटा काढली.
तिचं बरं आहे, असं लाभ देत नाही मला. नाही तर काय काय पाय दाखवायचे दूध.
किती मिनिटाची पाहिजे तुला अशी? तू घेणार कशी मग?
हं? त्यांनी करतो बरोबर.
एवढी ओढतोय.
त्याला काय होतंय? बुटातच गेलं.
<laughs>
काढलंय मला.
बर.
बास घेत ना.
हात गेला की माझा.
फुल भरून काढले. नाही.
त्याच्यात दाखवा वाटतं.
घ्या ना तूच होत मग.
एवढं काय नको सांडल.
नाही, हळूहळू करत माझ्या. शांत सांग.
वत डायरेक्ट आता वत एकदा सुरुवात केली.
हा, एक रेंज.
एकदा सुरुवात केली की हे नाही करायची.
करेक्ट पाच लिटर वरलं.
पाच लिटर काढलं.
हम्म, ते काय कॅन ते पाचच.
हम्म.
करा बंद.